उमरखेड येथील मागासवर्गीय मुलीच्या शासकीय वसतिगृहामध्ये निकृष्ट दर्जाचे भोजन दिल्याच्या तक्रारीवरून भाजपाचे समन्वयक नितीन भुतडा यांनी भेट देत संबंधितावर कारवाईची मागणी केली आहे <tip> उमरखेड येथील मागासवर्गीय मुलींच्या वसतीगृहातील तक्रारीवरून भाजपाचे यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी अचानक भेट दिली असून त्यांनी निकृष्ट दर्जाचे भोजन देणाऱ्या ठेकेदाराचा समाचार घेतला सामाजिक न्याय विभागाअंतर्गत मागासवर्गीय मुलींना चांगल्या प्रकारे शिक्षण मिळावे व राहण्याची सुविधा होण्यासाठी सरकार कोट्यवधी रुपये खर्च करीत असताना उमरखेड येथील मागासवर्गीय वस्तीगृहामध्ये निकृष्ट दर्जाचे भोजन मिळत असल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या त्यावरून भूतळे यांनी अचानक भेट दिली असता तेथील मुलींनी वेळेवर जेवण मिळत नाही बिस्किट सुद्धा मिळत नाही फळे मिळत नाही असा पाळा त्यांनी वाचला उमरखेड जिल्हा यवतमाळ येथील समाजकल्याण विभागाद्वारा संचालित मुलींच्या वसतिगृहामध्ये मुलींची माझ्याकडे तक्रार होती टेलिफोन मोबाईलद्वारे त्यांनी माझ्याकडे तक्रार केली आणि त्या तक्रारीच्या अनुषंगानं मी त्या ठिकाणी भेट दिली असता अत्यंत दुरावस्था त्या ठिकाणी किचनची होती त्याचबरोबर मुलींना जे डबा दिला जात होता टिफिन दिल्या जात होतं ते टिफिनसुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं चांगल्या क्वालिटीचं चां� आढळून आलं नाही आणि त्यामुळं या सर्व विषयाची दखल घेऊन मी राज्याचे समाजकल्याण मंत्री माननीय संजय शिरसाट साहेब यांना भ्रमणध्वरीद्वारे या सर्व अव्यवस्थेच्या बाबतीत त्यांना अवगत केलं आणि त्यांनी या सर्व विषयामध्ये गंभीर दखल घेऊन त्या ठिकाणी जे सर्व पुरवठा करणारे कंत्राटदार होते त्यांचा पुरवठा त्या ठिकाणी तात्काळ रद्द केलेला आहे आणि निश्चितपणानं शासन मुलींच्या शिक्षणासाठी इतकं अलर्ट असताना शासनाद्वारे सर्व सुविधा दिल्या जात असताना मुलींपर्यंत या सगळ्या सुविधा न पोहोचणं हे खेदजनक आहे आणि त्यामुळं शासनानं या सर्व विषयाची गांभीर्यानं दखल घ्यावी अशा पद्धतीची विनंती मी शासनाला केलेली आहे